निवडणूक लढणार की महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाणार आणि
असं आहे की महानगर ब- नागपूर महानगरपालिकेमधलं आमचं स्थान, आमची ताकद याचा मला पुरेपूर अंदाज आहे. मला अंदाज नाही अशातला भाग नाही आणि मी हवेमध्ये गोळीबार करणारा कार्यकर्ता नाही. पण एक मात्र सांगतो की आजपर्यंत आमच्या पक्षाला योग्य ते स्थान, योग्य ती संधी संधी या महानगरपालिकेमध्ये मिळाली नाही. त्याचबरोबर विदर्भामध्ये अन्य भागात सुद्धा मिळाली नाही. आणि म्हणून आमचा पक्ष, आमच्या पक्षाचे या ठिकाणचे पदाधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते संधीची वाट बघतायत. मला असं वाटतं की त्यांना योग्य ते संधी मिळाली तर निश्चितपणे ते करिश्मा करून दाखवतील.
योग्य संधी म्हणजे स्वबळावर की अ, सोबत?
किती जागा लढवण्याची तयारी आहे?
आज तरी ज्या एकशे एकावन्न जागा आहेत त्या एकशे एकावन्न जागांचा आढावा मी सहा महिन्यापूर्वीच घेतलेला आहे अनेक बैठका घेऊन. आता न नगर महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीला तोंड फुटलेलं आहे. आज मी आणि माझे सहकारी विजयराव कदम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमच्या सहकाऱ्यांकडून, मी कधी आमचे कार्यकर्ते म्हणत नाही, आमच्या सहकाऱ्यांकडून आमची इथली वस्तुनिष्ठ परिस्थिती आम्ही समजून घेऊ आणि या संदर्भातला अहवाल आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्याकडे देऊ. निर्णय ते घेतील.
तरी किती उद्दिष्ट ठेवलं आहे? म्हणजे एकशे एकावन्न जागा आहे, किती उद्दिष्ट ठेवला आहे डोळ्यासमोर?
नाही, अजून त्याचा अभ्यास केला नाही, आज अभ्यास करेन आणि नक्की नक्की सांगेन.
तिकडे रोहित पवार सुद्धा अशा पद्धती म्हणतात का जिथं जो मोठा भाऊ असेल किंवा ज्याची ताकद जास्त असेल तिथं त्यांनी लढावं आणि आम्हाला सोबत घ्यावं. म्हणजे कुठेतरी ज्या ज्या पक्षाची ताकद असेल महाविकास आघाडीमध्ये त्यांनी त्या त्या ठिकाणी लढावं, इतर पक्षांसोबत का असं महायुतीचा विचार झाला पाहिजे, महाआघाडीमध्येच लढले पाहिजे असाही विचार.
खरं आहे ते, काहीच चुकीचं नाही आहे. आज समोर एवढं अगदी राक्षसी बहुमत मिळालंय विधानसभेमध्ये, तरीसुद्धा ते महायुती म्हणून लढतायत. आज आमची थोडीशी बाजू नाही म्हटलं तरी कमी आहे. त्यामुळं आम्ही आघाडी म्हणून समन्वयानं, समंजसपणे आणि आपापली ताकद ओळखून जर लढलो तर त्याचा फायदा आघाडीला होईल, याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
राज ठाकरेंचा वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
पण तुमच्या सहकाऱ्यांच्या मनात आहे की ही जागा स्वबळावर लढावी.
राज ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे, काय?
कोणाचा? असं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणाचाही वाढदिवस असला तर त्याच्याबद्दल अभिष्टचिंतन केलंच जातं, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. त्याच पद्धतीनं राजसाहेब ठाकरेंना ठाकरेंना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. काल माझे नेते माननीय आदित्यजी ठाकरे यांचा वाढदिवस होता, परंतु परवाच्या दिवशी अहमदाबादला झालेली जी काही दुर्घटना आहे त्या दुर्घटनेसंदर्भामध्ये त्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला नाही. आज पुन्हा त्यांना मी एकदा माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्रावती महाराष्ट्राच्या वतीनं शुभेच्छा देतो.